बेळगावात बेळगावामध्ये मराठी भाषेवरती एवढा अत्याचार होतो आहे, कधी इकडे भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी तोंड वर केलंय का त्यांचं? नाही. पण आता हिंदी लादतायत. हिंदीला देशामध्ये, मी Maharashtra त नाही, देशामध्ये विरोध असण्याचं कारणच नाही. हिंदी या देशातली एक संवाद भाषा आहे. जरी त्याला घटनात्मक वैधता नसली तरी सुद्धा आम्ही हिंदीला हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे, दर्जा आहे. नरेंद्र मोदींना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादू नका. amit shahना इंग्रजी येत नाही म्हणून तुम्ही हिंदी लादू नका. ही त्यांची सोय करतायत ते, मोदी आणि शहांची आणि त्यांच्या इतर लोकांची, की त्यांना इंग्रजी येत नाही, त्यांना अन्य भाषा येत नाही, त्यांना हिंदीही मोडकं तोडकं येत आहे. amit shahचं हिंदी ऐका तुम्ही. म्हणून तो सूड काढायचा इतर भाषांवरती हे बरोबर नाही. Maharashtra सारख्या राज्यामध्ये, खास करून मुंबई, जी हिंदी सिनेसृष्टीचं प्रमुख ऊर्जा आहे, जिथून हिंदी सिनेमा बनतो, जिथे हिंदी भाषेचा उगम होतो, तिथे तुम्ही आम्हाला कशाला हिंदी सक्तीची करताय? या Maharashtra तून, या मुंबईतूनच हिंदी हिंदी सिनेमा, हिंदी गाणी, हिंदी साहित्य, हिंदी नाटक हे इथे आहे. या शहरात आणि या Maharashtra. पृथ्वी थिएटर कुठे आहे? इतर कुठल्या भागात आहे का? या Maharashtra त हिंदी भाषा भवन आहे, उत्तर भारतीय भवन आहे ना, कोणी विरोध केलाय का? मग आमच्यावर का लादता? जिथे नाही तिथे लादा, लादूही नका, सक्तीची करू नका. हिंदीचा प्रचार आणि प्रसार करा. केंद्र सरकारच्या पार्लमेंटच्या हिंदी भाषा प्रचार समितीच्या समित्या आहेत, आम्ही त्याच्यावर काम करतो. आणि आम्हाला असं वाटतं की या देशामध्ये हिंदीविषयी लोकांच्या मनामध्ये आस्था, प्रेम आहे, कारण त्या देशाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे, संवाद भाषा आहे. पण तुम्ही अभ्यासक्रमात कशा करता लादताय? हिंदी यायला पाहिजे, पण तुम्ही अभ्यासक्रमात लादून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. Maharashtra मध्ये सगळ्यात आधी सर्व प्रकारच्या शाळांमध्ये, इंटरनॅशनल स्कूल असेल, सीबीएस बोर्ड असेल, प्राथमिक, माध्यमिक, सर्वत्र मराठी सक्तीची केली पाहिजे. तेवढी हिंमत तुमच्यात आहे इंटरनॅशनल शाळांमध्ये मराठी सक्तीची करण्याची? ते करावं. नोकरी धंद्यामध्ये नोकऱ्या मिळवण्यासाठी मराठी सक्तीची करताय का? अजून केलेली नाही. ते करा आणि मग इतर भाषांवर बोला.
नंतरच्या काळामध्ये भाजपसोबत नंतरच्या काळामध्ये भाजपसोबत युती होईल का नाही हा प्रश्न मला वाटत नाही. मला असं वाटतं मुंबई आणि ठाणेमध्ये युती नक्कीच होईल असे अ, नीलम गोऱ्हे म्हणाले.
बघा, मला त्यांच्या त्या, त्या काय महान व्यक्ती नाहीत कोणी. एक लक्षात घे. दुसरं असं आहे की हिंदीविषयी म्हणाल तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडद्यामागचं नाटक आहे.
नाशिक प्रकरणामध्ये
ना- हे नाटक आहे. कुठला तरी एक पक्ष हिंदीची मागणी करतो, मग त्या पक्षाच्या वतीनं कोणीतरी शिवाजी पार्कावर जाऊन नेत्यांशी चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उठले कधी, लिहिलं कधी, एवढं मोठं एक मराठी हिंदीविषयी एवढं ट्विट येत आहे. बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून, सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं. इतकी तत्परता असू शकते का? मराठीविषयी प्रेम आहे ना आम्हाला, पण दुसऱ्या भाषेचा आम्ही द्वेष करणार नाही, पण लादू नका विद्यार्थ्यांवरती, हे ओझं लादू नका, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि Maharashtra ला, मुंबईला हिंदी शिकवण्याची किंवा लादण्याची गरजच नाही. ज्या नगरामध्ये या जगातला उत्कृष्ट हिंदी सिनेमा तयार होतो, आतापर्यंत लाखो सिनेमे हिंदी तयार झाले, हिंदी गाणी तयार झाली, ती जगभरात गाजतात, आम्ही गुणगुणतो, आम्ही सिनेमे पाहतो, मग आम्हाला कशाला तुम्ही हिंदी शिकवताय? शिकवू नका आम्हाला, तुम्ही गुजरातला शिकवा.
मात्र मनसेचं म्हणणं आहे की आम्ही हिंदी नाही, हिंदू आहोत.
ते ठीक आहे हो, तिकडून तरी आलं स्क्रिप्ट वाचू नका. तुम्ही कधी हिंदू झालात? कधी मराठी असता, कधी हिंदू असता, कधी बिंदू असता, कधी सिंधू असता, काय ते ठरवा, काय ते ठरवा तुम्ही. हे सुधाकरासारखं एकच प्यालामधलं बोलू नका, कळलं? हा.
नाशिक दगडफेक प्रकरणी अ, जे आता अ, संशयित आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीचे अनेक अ, जण असल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
नाही, संशय व्यक्त केला जातोय ना,
कनेक्शन कनेक्शन
कनेक्शन आहे.
कनेक्शन व्यक्त केलं जातंय ना. कनेक्शन तुम्ही आमच्याशी पण लावाल. शेवटी सरकार तुमचं आहे, पोलीस तुमचा आहे, यंत्रणा तुमची आहे, तुम्ही कुठे कनेक्शन लावाल? बोलो.
रणजित रणजित कासले रणजित कासलेला अटक झाली आहे.
सर, Eknath शिंदेचं म्हणणं आहे की बापाचे बापाचे झाले नाही, आमचे काय होणार?
रणजित कासलेला
आम्ही आम- तुमचा बाप चोरला नाही, हृदयात
सर, हिंदी में जानना चाहेंगे,
हाँ हाँ.
पुरलेलं आहे.
हिंदी जो भाषा है उसको कंपलसरी कर दिया गया है. अ, कल Devendra Fadnavis ने इस बारे में बयान दिया. क्या लगता है कि पहले?
देखिए, Devendra Fadnavis जी है मुख्यमंत्री, वो अपनी राजनीति भाषा के आड़ में करना चाहता है. सबसे पहले वो अपने आप को समझ लेना चाहिए कि मैं Maharashtra राज्य का मुख्यमंत्री हूँ और यहाँ की राजभाषा मराठी है.
Zee twenty-four Taas.